नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. मित्रांनो, आजच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात परतीच्या पावसाने अचानक जोर धरला असून राज्यातील अनेक भागात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा तडाखा बसत आहे. मित्रांनो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील दोन ते तीन दिवस कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, पाहणार आहोत आज राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस राहणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, सुरुवातीला मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, निपाणी, तासगाव, कराड, विटा व तसेच इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर व रात्री दरम्यान या संपूर्ण परिसरात मुसळधार ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तर पुणे, सासवड, सातारा, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण आणि सावंतवाडी या कोकण किनारपट्ट्याच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आज दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मात्र दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असणार आहे. तर उर्वरित भागात मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, कल्याण डोंबिवली, वसई विरार यातील काही परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर काही परिसरात ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र मुंबई व इतर परिसरात आपल्याला वातावरण हे पूर्णपणे कोरडे पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे मराठवाड्यामध्ये आपल्याला काही भागात वातावरण हे ढगाळ पाहायला मिळेल, तर काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. एकंदरीत पाहायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर, परळी व इतरही आसपासच्या परिसरांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस यातील काही परिसरात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान लातूर, परळी, माजलगाव, धाराशिव या परिसरांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहणार आहे. तसेच विदर्भामध्ये आपल्याला फार मोठा पाऊस पाहायला मिळत नाही. या भागात ढगाळ वातावरणासह कोरडे वातावरण राहणार आहे. मात्र अकोला जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पाहायचं झालं तर नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात ढगाळ वातावरणाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर राहू शकतो. उर्वरित विदर्भामध्ये वातावरण हे ढगाळ पाहायला मिळेल, तर यातील काही परिसरात तापमान देखील राहणार आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ व तसेच या संपूर्ण खानदेशच्या भागात भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळेल. मात्र दुपारपर्यंत संपूर्ण वातावरण हे कोरडे राहणार आहे, तर काही भागात तापमान देखील राहणार आहे. तर यातील नंदुरबार जिल्ह्यांमध्ये वातावरण हे पूर्णपणे कोरडे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.